ओके. गणपती बाप्पाची जी आतली गाभाऱ्यातली मूर्ती ती कोणत्या स्वरूपातली आहे?
दगडी.
दगडी. स्वारीला जाण्या अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यामुळं गणपती बाप्पाला काहीतरी एक नाव पडलं कसबा गणपतीला, ते नाव तुम्हाला माहिती आहे?
नाही. मी दर्शनाला येतो, नमस्कार करतो, खरंच मी तो बघत नाही की हा म्हणून तांदूळ स्वरूपात आहे.
बरोबर, हा.
मी याचा विचार नाही करत की खरंच त्याचा जीर्णोद्धार यांनी केला तर त्याच्या अगोदर कोणी केला असणार, हे मंदिराची स्थापना खरी कोणी केली असणार, या गोष्टीचा आपण कुठे विचारच करत नाही किंवा तो कुठे आपण असं ठेवत नाही.
जिजाऊनी केला. चला, बरोबर. बरोबर. हम्म.
खरं तर जसं तुम्ही आता हे करता, हे खूप चांगली गोष्ट आहे की ज्या अगोदर खरा इतिहास तो करत असतो.
हम्म. बरोबर. ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिरात आलो होतो आणि इथं येऊन आपण इथल्या भक्तांना आपण काही कसबा गणपतीविषयी व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रश्न विचारले होते आणि त्यांना किती माहिती आहे महाराजांविषयी व गणपती मंदिराच्या इतिहासाविषयी, मागील इतिहासाविषयी, तर ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर बऱ्याचशा भक्तांना माहितीची बऱ्यापैकी उत्तर देता आली बरोबर, आणि काही काही चुकलेत, तरी जे चुकलेत त्यांचे मनापासून आभार ह्यासाठी मानतो, कारण की त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला.